जय भीम. नमस्कार मित्रांनो, आज आपण भीमा कोरेगाव पुणे या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी भेट दिलेली होती आणि पेशवे आणि इंग्रज यांच्या युद्ध जे झालं होतं त्यामध्ये पाचशे महार सैनिकांनी जे त्या काळामध्ये पंचवीस हजार सैनिकांना पेशव्याचे आसमान दाखवलं होतं, त्यानिमित्ताने या ठिकाणी विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी संपूर्ण देशभरातून भीमसैनिकाची गर्दी या ठिकाणी उसळली आहे. भीमसैनिक नुसतं अ, अभिवादनच करत नाही तर तो पुस्तकांसाठी सुद्धा गर्दी आहे आणि पुस्तकांची सुद्धा खरेदी करतो आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं वाचाल तर वाचाल या उक्तीचा त्यानुसार अ, या ठिकाणी या भीमसैनिकांची पुस्तक घेण्यासाठी गर्दी उसळली आहे. आपण बघत आहोत या ठिकाणी अ, बार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे सामाजिक न्याय विशेष याचा उपक्रम यांच्या वतीने जे संविधानाची प्रत या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे त्यानिमित्ताने या ठिकाणी आपल्याला गर्दी दिसत आहे. काय सांगाल सर?
आपण या ठिकाणी शौर्य दिनाच्या निमित्त आलो आहे. कोल्हापूर जिल्हा नेसरीगाव गडहिंग्लज तालुकामधून आलेलो आहे आम्ही. आमच्या दोन तीन गावामधून आलेलो आहे. पण ही यात्रा म्हणजे आमच्या पुस्तकाची यात्रा आहे. इथं ते- ते ठिकाणी कसे अनेक यात्रा भरतात, पण हे पुस्तकाची यात्रा भरलेली आहे आणि पुस्तके घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून गडहिंग्लज तालुका नेसरी गाव, विजय कांबळे.
आम्ही डॉक्टर बनसोडे आंबेजोगाईहून आलो. या ठिकाणी एक जानेवारी अठराशे अठराला अठ्ठावीस हजार पेशवे विरुद्ध पाचशे महार अशा पद्धतीचा रणसंग्राम इथं झाला. पाचशे महार आणि अठ्ठावीस हजार लोकांची कत्तल केलेली आहे. त्यांचा मोरक्या सिद्धनाक महार होता आणि त्या सिद्धनाक महारचं नाव ऐकून फक्त दोन हजार पेशव्यांचं सैन्य पळून गेलं होतं. टोटल त्यांचं तीन हजार सैन्य होतं. तर अठ्ठावीस हजार सैन्याची या ठिकाणी भीमा नदीच्या किनाऱ्यावर कत्तल केलेली आहे. त्यांनी त्या लोकांनी आम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे, ठेवलं होतं. त्या लोकांनी आम्हाला कसलेच हक्क अधिकार दिले दे नव्हते. म्हणून ब्रिटिशांच्या वतीनं ब्रिटिशांच्या वतीनं ही महार बटालियन लढली आणि त्यांनी इतिहासामध्ये कोरून ठेवलेलं आहे नाव या ठिकाणी की आमच्यावर अन्याय करू नका, कोणीही कुणावर अन्याय केला नाही पाहिजे. अन्यायाविरुद्ध हे पुकारलेला एल्गार होता. भीमा कोरेगाव म्हणजे अन्यायाविरुद्ध पुकारलेला एल्गार होता. अशा पद्धतीनं पाचशे शूरवीरांनी या ठिकाणी बाळाजी पेशव्यांचा बाजीराव यांचं या ठिकाणी हरवलेलं आहे. हे इतिहासाचा ब्रिटिशांच्या तर्फे हे लोक लढलेले आहेत आणि ब्रिटिशांनी पहिल्यांदा आर्मीमध्ये आपल्या लोकांना संधी दिली आणि त्या संधीचं या ठिकाणी यांनी सोनं केलं.
आणि मग आता जी जनसमुदाय जमतोय तो फक्त आणि फक्त बाबासाहेबांचा विचार ज्या पुस्तकामधून आम्हाला दिलेला आहे. बाबासाहेब म्हणाले होते की तुमच्याकडे जर एक दोन रुपये असतील तर एक रुपयाचे पुस्तकासाठी खर्च करा आणि एक रुपयाची भाकरी घ्या. आणि मग त्या मूलमंत्राला अनुसरून बाबासाहेबांचे अनुयायी या महाराष्ट्रामधून नव्हे तर सबंध देशामधून बाबासाहेबाचं चारित्र्य, बाबासाहेबाचं ग्रंथ संपदा वाचन करण्यासाठी, उपलब्ध साहित्य खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येते. आणि कोणी कोणाला म्हणजे असं बोलवत नाही आणि उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सबंध देशातून लोक येतात.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीमराय. आम्हाला शिकवलं, आम्हाला खातोय, आम्हा आम्ही पाणी पितोय तर बाबासाहेबांमुळं. मी कोल्हापूरचा निसलीकर बोलतोय, शुभम शिवाजी कांबळे. जय भीम, जय शिवराय.
माझं नाव अभिजित पांडगळे, मी पिंपरी चिंचवड शहरातून आलेलो आहे आणि बार्टीनं जो उप- उपक्रम राबवलेला आहे त्याच्यासाठी आभार आहे, कारण अ, जनसमुदायाला स्वस्त दरात पुस्तकं इथे भेटतात. पंधरा टक्के दरात अ, पुस्तकं देण्याचा त्यांनी चांगला उपक्रम राबवला आहे. त्यामुळं गोरगरीब जनतेला सुद्धा पुस्तकं घेण्यासाठी अ, जास्त खर्च करण्याचं हे नाही, पुस्तकं स्वस्त दरात भेटतात. तर तो बार्टीचा उपक्रम उपक्रम आम्हाला चांगला आवडलेला आहे. धन्यवाद.
मी किरण ठावरे, मी इयत्ता बारावीमध्ये शिकत आहे. मी वाघोलीमध्ये पु- जिल्हा पुणे अ, मध्ये राहत आहे. मला पुस्तकं वाचण्याची आवड आहे, म्हणून मी अ, भारताचे संविधान हे पुस्तक घेतले व आज आणखी काही पुस्तकं घेतलेले आहेत.
मी सांगलीची आहे. मला पण पुस्तक वाचण्याचे आवड आहे, म्हणून मी पण भारतात संविधान पुस्तक घेतलेले आहे.
माझे नाव दिगंबर मोहन शिवशरण. मी कोल्हापूर जिल्ह्यातून इचलकरंजी या सिटीमधून आलेलो आहे. मला बाबासाहेबांच्या पुस्तकांची आणि संविधानाबद्दल बहुत अभिमान आहे. त्याबद्दल यांच्याशी पुस्तकं खरेदी केलेली आहेत मी आणि त्याच्याबद्दल अभिमानाबद्दल मी सगळ्यांचं कौतुक करतो. आणि मी इथं भीमा कोरेगाव शौर्य स्तंभाला भेट देण्यासाठी दरवर्षी येतो.
माझं नाव अरविंद माटे, मी नागपूरहून आलो आहे. आंबेडकर साहित्याचे सा- साहित्याचे बुक स्टॉल मी इथे लावला आहे. दोन दिवस सतत माझी विक्री चालू आहे आणि विक्रमी अ, विक्री होत आहे. इथे विक्री मला वीस पंचवीस हजाराची विक्री झाली आहे. अ, संविधान संविधानाला आणि वंदनेच्या पुस्तकाला जास्त डिमांड आहे.
संविधानाची कोणती प्रत आहे?
सगळ्या लेटेस्ट प्रत, लेटेस्ट प्रत, अ, शासकीय प्रत
शासकीय कितीला आहे?
चारशे रुपयाला आहेत, काही तीनशेला आहेत.
इथे सगळं बाकी आणि कुठे जातात?
पूर्ण भारतातून लोक आले, कर्नाटकचे, आंध्र प्रदेशचे आणि महाराष्ट्राचे पूर्ण.